कुंकू. माधुरी व सुहास याचं नवीन नवीन लग्न झालेले होतं. सुहास एका मोठ्या कंपनीमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर होता, तर माधुरी ही बारावी शिकलेली होती. शिक्षणाच्या पात्रतेनुसार दोघांची योग्यता मेळ खात नव्हती, तरीही माधुरी सुंदर व देखणी होती, त्यामुळे सुहास तिच्या प्रेमात पडला होता. तिचा अल्लड निरागसपणा त्याला विशेष भावला होता. घरात वयस्कर सासू सासरे व माधुरीला लहान दीर होता. माधुरी घरातल्या मंडळीत सर्व आपलेपणाने करत होती. लग्नाला जेमतेम एक वर्ष पूर्ण होत आलं होतं. सुहासला आयुष्यामध्ये खूप मोठं द्यायचं होतं. खूप खूप पैसा कमवायचा होता. त्यासाठी त्याने परदेशी नोकरी मिळावी म्हणून कितीदा प्रयत्न चालवले होते. अखेर त्याचे प्रयत्न फळास गेले होते. त्याला अमेरिकेवरून एका कंपनीमध्ये बोलावणे आले होते. पगारही चांगला होता. त्याला आनंद झाला होता. मात्र माधुरी व त्याची ताटातूट होईल या कल्पनेने तोही संभ्रमात होता. होकार नकार कंपनीला माधुरीशी बोलल्यानंतरच द्यायचा असे त्याने ठरवले होते. माधुरीच्या घरात येण्यानं आईला कुठेतरी संसारातून आत्ताच उसंत मिळाली होती, त्यामुळे तिला पुन्हा ओढाताण करावी लागू नये म्हणून माधुरीला तिच्याजवळ ठेवणं सुहासला योग्य वाटत होतं. सुहासने घरी आल्यानंतर माधुरीला ही बातमी सांगितली. एकीकडे सुहासचं इतक्या वर्षानंतर त्याने पाहिलेले स्वप्न पूर्ण होणार होतं म्हणून तिला आनंद झाला होता. दुसरीकडे त्याच्या विरहाच्या नुसत्या कल्पनेने ती दुखावली होती. आपलं प्रेम त्याच्या यशाच्या मार्गात कधीच अडसर ठरू नये असं तिला मनोमन वाटत होतं. त्यामुळेच तिने सुहासला अमेरिकेला जाण्यास परवानगी दिली होती. सुहास अमेरिकेला गेल्यानंतर आपल्यापासून दुरावणार तर नाही ना, अशी अनामिक भीती माधुरीच्या मनात होती. पण त्याहून जास्त तिचा त्याच्यावर विश्वास होता. तो विश्वासाचा एक धागा सातासमुद्रापारही दोघांना बांधून ठेवणार होता. तशी माधुरी चेष्टेने सुहासला म्हणालीही, तिथल्या गोव्या गोमट्या पोरीवर फिदा होऊन या गावाकडील माधुरीला विसरणार तर नाही ना? तू म्हणत असशील तर मी इथेच थांबतो, तुला सोडून जाण्यास माझेही मन होत नाही. सुहासने उत्तर दिले. आणि तसेही माझ्या माधुरीच्या मनाच्या सौंदर्यापुढे स्वर्गातल्या अप्सरा ही फिक्या पडतील, तिथे या विदेशातल्या पोरीची काय मजाल तुझी जागा घेशाची. सुहासच्या बोलण्याने माधुरीच्या मनातला विश्वास अजूनच दृढ झाला. सुहासचा अमेरिकेला जाण्याचा दिवस जवळ आला होता. त्याच्यासाठी काय देऊ आणि काय नको असं माधुरीलाही झालं होतं. तिला त्याच्या तब्येतीची काळजी वाटत होती. तिथे तो काय खाईल, त्याला ते जेवण आवडेल की नाही याची तिला विशेष चिंता होती. शक्य तेवढं सगळं सामान तिने मागील दोन दिवसात भरून ठेवले होते. त्यातील बरंच सामान सुहासने अमेरिकेत नेता येणार नाही म्हणून घरीच काढून ठेवले होते. कदाचित त्यावेळी माधुरीला अमेरिकेने लावलेल्या नियमांचाही राग आला असावा. गुरुवारचा दिवस होता. माधुरी स्वामी समर्थाची मोठी भक्त. सुहासच्या सुख समाधानासाठी प्रार्थना करून तिने सकाळीच देवाला नैवेद्य दाखवला. माझ्या सुहासची रक्षा कर, त्याला कसलाही त्रास होऊ देऊ नको, अशी कळकळीची विनंती जणू माधुरीने देवापाशी केली होती. सुहासची पावले पुढे ढळत नव्हती. माधुरीच्या डोळ्यात पराकोटीचा आवर घालूनही आलेले अश्रूंचे पाणी साठले होते. भरल्या डोळ्यांनी तिला सुहास शेवटचाही नीट डोळ्यात साठवता आला नव्हता. सुहास अमेरिकेला गेला होता. तिकडे माधुरी त्याच्या आठवणीने व्याकुळ झाली होती. कोणत्याही कामात तिचं लक्ष लागत नव्हतं. घरात म्हातारे सासू सासरे होते. त्यांचे पथ्यपाणी म्हणून ती. पुढचा भाग वाचा, शेअर करा.